नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण रवा आणि तांदळाचं पीठ वापरून एक नवीन नाश्ता करणार आहोत. तर हा आपला तुम्ही जाडी जाडा किंवा बारीक कोणताही रवा घ्या आणि हे साधं प्लेन तांदळाचं पीठ आहे. तर मी या कपने मोजून हे एक कप रवा घेतला आहे आणि एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता पुढे काय करायचं दाखवते. आता इथे बाजूला मी रिकामं भांडं ठेवलं आहे गॅसवर. तर काय करायचं, याच्यात आपण ज्या कपने रवा आणि तांदळाचं पीठ मोजून घेतलंय त्याच कपने दोन कप पाणी घालायचं याच्यात. बरोबर दोन कप पाणी घालून घेतलंय. आता याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि ह्याला जरा उकळी येऊ द्यायची पाण्याला. आता इथे बाजूला पाणी चांगलं गरम झालंय, तर आपण जो एक वाटी रवा घेतलेला तो रवा याच्यात घालून घ्यायचा आहे आणि रवा टाकत असतानाच त्याला असं रवीच्या दांड्याने मिक्स करत घ्यायचं आहे. आता याच्यातच घालायचं आहे आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ आणि दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच आहे. हे असं एकसारखं करायचं. हे व्यवस्थित एकसारखं झालं की याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं फक्त आपण याला वाफ काढून घ्यायची. गॅस सुरूच आहे पण बारीक ठेवायचा. आता एक दोन मिनटं झाली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि असंच झाकण बंद ठेवून एक दोन मिनटं ठेवूया. आता दोन मिनटं पीठ झाकून ठेवल्यानंतर ते एका ताटात काढून घेऊया. हे बघा, मी इथं असं काढून घेतलंय. तर अजून हे गरम आहे, थोडं पसरून ठेवायचं. आता याच्यात काय काय घालायचं आहे बघा. इथे मी कोथिंबीर थोडी चिरून घेतली आहे, कढीपत्ता थोडा बारीक चिरून घेतला आहे, एक दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरल्या आहेत, आलं थोडं किसून घेतलं आहे आणि एक लहान चमचा जिरं घेतलं आहे. हे सगळं याच्यात घालायचं. आणि आता याच्यामध्ये थोडं दही घालून घ्यायचं आहे. आता मी इथं एक तीन चमचे दही घालून घेते आणि हे आता आपण मिक्स करायचं आहे.
हाताने हे व्यवस्थित, थोडं गरम आहे, हळू करायचं. असं उलटण्याने जरी तुम्ही असं दाबून दाबून पीठ थोडं हे केलं तरी चालेल, नाही तर हाताला चटका बसतो. हे बघा, हे थोडं असं त्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि ह्या पिठात आता आपण पीठ जेव्हा तयार करत होतो तेव्हा त्याच्यामध्ये मीठ घातलेलं, तुम्ही आता ह्या स्टेजला मीठ चेक करू शकताय आणि कमी असेल तर परत घालायचं. आता मी हे व्यवस्थित मळून घेते. ह्याच्यात पाणी परत घालायचं नाही आहे, असंच मळायचं व्यवस्थित, कारण आपण सुरुवातीला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घेतलंय. आता मी हे असं एकजीव करत सगळं पीठ मळून घेते. आता इथे बघा, याला मी हाताने व्यवस्थित दाब देत एकसारखं असं मळून घेतलंय. हे असं कणकेसारखं तयार होतं. याच्यात पाणी मी अजिबात आता मळताना वापरलेलं नाही आहे. हे असं व्यवस्थित करून घ्यायचं. आता हे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालंय. आता काय करायचं, थोडा तेलाचा हात घ्यायचा, हाताला थोडंसं तेल लावायचं, ह्यातला एक लहान गोळा घ्यायचा, त्याला गोल करायचं, हातावर थोडं प्रेस करायचं आणि मधून एक होल पाडून त्याला आपण जसं मेदूवडा करतो तसा शेप देऊन घ्यायचा आणि असे छोटे छोटे वडे आपण करून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि हे पीठ गरम असतानाच करायचं, गार झाल्यावर करू नका, कारण ह्याच्यात रवा असतो, त्याचे तुकडे पडतात. हे असं करायचं आणि ह्याला मध्ये फक्त होल करायचा. हे बघा, असे पहिले सगळे करून घ्यायचे. एकसारखे सगळे करून घेतल्यानंतर तळायचे, म्हणजे तोपर्यंत पीठ आपलं व्यवस्थित कोमट राहतं. हे बघा, हे असं आता मी असं सगळं करून घेते. आता हे बघा, मी हे सगळे वडे इथे करून घेतलेत. आता आपण हे तळून घेऊया. आता इथे बाजूला मी अगदी मीडियम फ्लेमवरती असं तेल गरम करून घेतलंय, खूपही जास्त गरम नाही केलंय, मध्यम गरम केलंय. आता याच्यात हे वडे आपण सोडून घेऊया. आणि एक थोडं असंच राहू द्यायचं, लगेच त्याला हात नाही लावायचा. ते स्वतःहून थोडं खालून त्याचा बेस सुटला की मग आपण त्याला परती करायचं आहे.
हे बघा, आता हे खालून थोडेसे कडक झाले, त्याला पलटी करून घेऊया. हे तेलात अजिबात सुटत वगैरे नाही, याला कसल्याही कोटिंगची गरज नाही, व्यवस्थित भाजले जातात. आता आपण हे छान असे थोडे गुलाबी रंगावरती सोनेरी रंगावर आपण तळून घेऊया. हे बघा, हे असं छान तळत आलंय, रंगही याला फार छान आलाय. आणि वडे तळताना काय लक्षात ठेवायचं तर तेल तुमचं इतकं पाहिजे की ते पूर्ण असं त्याच्यामध्ये डीप व्हायला पाहिजे, तर ते व्यवस्थित तळले जातात. हे बघा, आता हे इथं तळून तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आणि हे तेलकटही अजिबात होत नाही, छान कोरडे असे वडे तयार होतात. आता मी हे काढून घेते आणि अजून थोडे वडे तळून घेते. हे बघा, इथे रवा आणि तांदळाच्या पिठापासून केलेला नाश्ता तयार आहे. हे वडे अतिशय छान होतात. हे बघा, जवळून अजिबात तेलकट होत नाही. तर असे वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात, तुमच्या मुलांनाही फार आवडतील. नाश्त्यासाठी तुम्ही करू शकता. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.